खेकडे आहेत नदीचे खेकडे.
कसे तो खेकडा?
थांब थांब, उचल ना. तार का? तार कसा आहे तो? हा बघा, हा ब्लॅक रो आहे, कानोसी, छोट्या साईज मध्ये. कसं आहे हा? 50 रुपये किलो, 100 रुपये. पापलेट आहे, छोट्या साईज मध्ये पापलेट आहे मित्रांनो. कटला कसा आहे कटला? 120, 120 रुपये किलो कटला. थोडं कुठला तरी वेगळा मासा दिसतोय हा बघा, एकदमच वेगळा मासा आहे मित्रांनो, पहिल्यांदाच मार्केटमध्ये पाहायला भेटतोय. नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागं बघून तुम्हाला कळत असेल आज कसला व्हिडिओ असणार आहे. तर चला परत एकदा पुण्याच्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटचे अपडेट तुमच्यासाठी मित्रांनो. आखाड चालू होणार आहे आणि आखाड चालू आहे सॉरी, आणि त्याच्यामुळं माशांवरती तुम्हाला ताव मारायचा असेल तर नक्कीच भेट द्या पुण्याच्या फिश मार्केटमध्ये. चला आज कुठले कुठले मासे तर सर्व तुम्हाला दाखवतो, कोणते कोणते नवीन मासे पाहायला भेटत आहेत ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. सोबत सगळ्या माशांचे रेट काय असणार आहेत ते सुद्धा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकताय नेहमीप्रमाणे गर्दी आहेच मित्रांनो, नेहमीपेक्षा जास्त गर्दी म्हणता येईल आज. तर चला वेळ न घालवता मार्केटला सुरुवात करूयात. तर समोरच बघा कुपा मासे मित्रांनो, ट्युना बोलतात याला, कुपा आहे. हो कसं आहे सेट? 160 रुपये किलो आहे कुपा मासा. कोळंबी बघा मस्त चांगल्या साईजचे कोळंबी, 430. उचलून दाखवा ना जरा असे कोळंबी, 430 रुपये किलो कोळंबी बघा, मस्त साईज आहे, एक नंबर, एकदम फ्रेश, 430. आणि ही इकडची आणि ही
430. ये 5, 550.
550. ही याची आहे मित्रांनो खाडीची कोळंबी 550. साईज बघा कसले एकदम मस्त.
मला
बस बस. चला इकडं बघू आपण, इकडं सुद्धा आहे कोळंबी मित्रांनो, थोडे छोट्या साईजचे. हे बघा
ही समुद्राची खाडीची.
400 का? 400, 400 रुपये, 400 रुपये.
चला झिंगा घ्यायचा, 400 रुपये किलो आहे, 400 रुपये किलो आहे.
आणि पलीकडे बघा मोठ्या साईजचे, ती कोणती आहे, कशी आहे ती?
550 समुद्राची व्हाईट
550. समुद्राची कोळंबी मित्रांनो 550 रुपये किलो. इथं बघा भरपूर सारे नदीचे मासे दिसत आहेत, नदीचे मासे आहेत मित्रांनो. कटले बघा एकदम बिग साईज मध्ये कटले आहेत. ते विचारूयात सेटला जाऊन कसे आहेत ते.
कटले कसे ते? कटलं 200 रुपये किलो. कटले मित्रांनो 200 रुपये किलो. बघा एकदम मोठे मोठे 10 किलो 15 किलोच्या वरचे कटले आहेत. त्याच्यानंतर इथं चिलापी. चिलापी कसे दादा? चिलापी चिलापी 100 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे सुद्धा कटले मित्रांनो, छोट्या छोट्या साईजचे 2-3 किलोच्या आसपासचे 200 रुपये किलो. इथं बघा मित्रांनो हांबळी, नदीची हांबळी. हो कसे आहे हांबळी?
80 रुपये.
80 रुपये किलो. हा रव आहे ना?
हा रव आहे, रव 200.
कसं आहे रव? 200 रुपये किलो रव आहे बघा मित्रांनो, नदीचा रव आहे, 200 रुपये किलो.
हा मिरगल आहे, हा 160 रुपये किलो.
त्याच्यानंतर इकडे बघा मिरगल आहे, मिरगल 160 रुपये किलो आहे. सिंगटे 200 रुपये किलो सिंगट.
सिंगटे 200. ते आहे बघा लाल परी आहे, 80 रुपये.
लाल परी इकडे बघा, लाल परी मित्रांनो 80 रुपये किलो लाल परी. आणि ती छोटी चिलापी?
हा हे 60 रुपये, ते 80 रुपये.
हा हा
हा 120 रुपये,
छोटी चिलापी, हा हा छोटी चिलापी मित्रांनो 60 रुपये आणि 80 रुपये किलो.
250 रुपये.
हा फडी नाही मित्रांनो, शिवडा 250 रुपये किलो. चला पुढं पण बघूयात अजून कुठले कुठले मासे आपल्याला पाहायला भेटत आहेत. इकडे बघा हे बांगडे, बांगडे बघा कसं आहे बांगडा?
बांगडा 220,
220 बांगडा 220 रुपये किलो. इकडे समुद्राचे मासे वेगवेगळे मित्रांनो, सगळं दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडं बोंबील आहे 650 रुपये,
450,
450 सॉरी 450 रुपये बोंबील.
650.
आणि सुरमई आहे मित्रांनो 650.
600 की
त्याच्यानंतर इकडं खेकडे आहेत, हे बघा समुद्राचे खेकडे.
नहीं, साइज ही नहीं है.
ते खेकडे कसे आहेत?
450.
450 खेकडे. त्यानंतर पापलेट आहे मित्रांनो, इथं पापलेट आहे बघा 900 रुपये किलो पापलेट. त्यानंतर इथं बघा पापलेट मस्त आहेत, मस्त 900 रुपये किलो पापलेट. हलवा आहे मित्रांनो, खाडीचा हलवा आहे हा. हलवा कसा आहे? 700 हलवा 700. आणि इकडं कोळंबी थोड्या छोट्या साईजचे 400 रुपये. समुद्राचे कोळंबी मित्रांनो 400 रुपये किलो. राणे मासे येतं बघा, एकदम मस्त राणे मासे मीडियम साईजचा 350 रुपये किलो. रावस सुद्धा आहे मित्रांनो, हे बघा रावस, रावस आहे तो कोण आहे?
ए रावस कसं आहे? 850. रावस आहे मित्रांनो 850. खेकडे वतले बघा 250 रुपये किलो खेकडे. समुद्राचे खेकडे मित्रांनो हे 250 रुपये किलो. त्याच्यानंतर तिकडं फलई सुद्धा आहे. फलई ते तुम्हाला दाखवतो. मार्केटमध्ये मिळणारा सगळ्यात मोठा मासा हा फलई. ती फलई कशी आहे दादा? फलई 330, 330 रुपये किलो फलई. आज लई महाग मासे आहेत मित्रांनो, कारण की आता श्रावण लागणार आहे, त्याच्यामुळे मला वाटतंय एकदम महाग मासे झाले. तर चला तरी पण पुढे अजून कोणकोणते मासे पाहायला भेटतात सगळे आपण बघूयात.
100 रुपये किलो आहे.
हे कसे?
चला या इकडे.
हो हे कसे?
200 रुपये. तुम्हाला किती पाहिजे?
200 रुपये किलो आंबाडे मित्रांनो, 200 रुपये किलो.
आंबाडी 200, चायनी 200, शिंगाडा 140.
छोट्या साईजचं हे बघा, कोळंबे छोटे 200 रुपये किलो येते. ही सुद्धा ना मित्रांनो एक नंबर कालवण होतं याचं, त्या छोट्या साईजच्या कोळंबीचं सुद्धा, कारण समुद्राचे कोळंबी 200 रुपये किलो. हा कोणता मासा आहे?
डॉलर म्हणतात 200 रुपये किलो येतो.
डॉलर. पहिल्यांदाच पाहायला भेटलं मित्रांनो, डॉलर मासा म्हणतात. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर सांगा. 200 रुपये किलो आहे. नदीचे मासे वेगवेगळे. सिलन आहे मित्रांनो बघा इथं भरपूर सारे सिलन आहे. कोण आहे इथं? तुम्ही आहेत का इथं? कसा किलो आहे सिलन? 100 रुपये किलो सिलन आहे मित्रांनो, 100 रुपये किलो. त्याच्यानंतर हलवा आहे बघा, हा नदीचा हलवा आहे, नदीचा हलवा. हा कसा आहे? 140, 140 रुपये किलो नदीचा हलवा 140. आणि इकडे रव आहे मित्रांनो, रव आहे बघा एकदम भरपूर रव आहे. रव कसा आहे? 130 रुपये किलो रव. नदीचे मासे आज भरपूर पाहायला भेटत आहेत. समुद्राचे मासे ना जास्त दिसत पण नाही आणि जास्त महाग सुद्धा आहे. फक्त कोळंबी जास्त करून दिसते. या साईडला बघा भरपूर सारे मासे आहेत, बारीक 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 मोठे सगळे सुद्धा. हे बघा, तर हे सुद्धा बघूयात आपण. इथं पोपट आहे मित्रांनो, छोट्या साईजचं. कसं आहे तो?
कोण आहे?
ये पोपट आहे सर, 120 रुपये.
120 रुपये किलो पोपट.
हा कटला.
कटला कसं आहे?
170 रुपये मोठा.
170.
बारीक 160.
ओके, 170, 160.
हे 220.
आणि रहू?
रव हा बारीक 120 आहे, मिरगल 120 आहे.
हा, 120, 120 मिरगल.
आणि ते मोठा कटला 180, मोठा रव 180 रुपये.
180. ओके, 180, 180 मोठा रहू.
हा.
सिलन?
सिलन 95.
हा, 95 रुपये किलो. शिवडा तो?
तो शिवडा तुम्हाला 180, 160. होलसेलमध्ये.
180, 160.
हा.
ओके.
हा आंध्रा राहू 140.
आंध्रा रहू 140.
हा रूपचंद पण 140.
कुठला बोलले?
हा रूपचंद.
रूपचंद.
140.
ओके, रूपचंद म्हणताय त्याला, 140 रुपये. आणि तो रहू आहे का?
तो बारीक राहू 60 रुपये, बिग वन.
भिगवणचा बारीक रहू आहे मित्रांनो, 60 रुपये किलो. हे होते नदीचे मासे एकाच ठिकाणी सगळे बऱ्यापैकी मासे नदीचे तुम्हाला दाखवले मी. इकडे सुद्धा आहे बघा मित्रांनो, वेगवेगळे नदीचे मासे. इथं आंबळी आहे इथं. हो, आंबळी कसे आहे?
आमले
हा,
आमले असते.
80 रुपये किलो आंबळी. त्याच्यानंतर हा कोणता आहे?
हे भाता.
भाता कसं आहे हा?
हा 60 रुपये.
60 रुपये. भात आहे मित्रांनो, 60 रुपये.
हे भाती.
हा कसं आहे?
हा 70 रुपये भाती.
भाती 70 रुपये. त्याच्यानंतर इकडे बांगडे आहे मित्रांनो. बांगडे कसं आहे हा?
बारा 220.
220 रुपये किलो बांगडे. हा
हा एरली.
इरली कसं आहे हा?
120.
120 रुपये किलो. त्याच्यानंतर बघा एक हा
स्कॅम्पी.
किती भैया?
झिंगेत मोठे साईजचे झिंगेत मित्रांनो. ते कसं आहे?
स्कॅम्पी 550.
550 रुपये किलो तो मोठ्या साईज मध्ये. मरळ सुद्धा आहे, छोट्या साईजची मरळ आहे. मरळ कसे आहे दादा? मरळ मरळ
मरळ 250 रुपये.
250 रुपये. आणि झिंगे छोटे?
ते 320.
320 रुपये. ओके, इकडे सुद्धा मरळ आहे मित्रांनो, 250 रुपये किलो. त्याच्यानंतर छोट्या साईजचं शिवड आहे. हा शिवडाच आहे. हा कसं आहे?
320.
320 रुपये किलो आहे मित्रांनो शिवडा छोट्या साईजचा. आणि तो कोणता आहे? पाल आहे. कसा आहे तो?
बाला 600.
600 रुपये किलो. समुद्राचा मित्रांनो पाल आहे, 600 रुपये किलो. चिलापी वगैरे दिसते. या साईडला वाम दिसते मित्रांनो, ती बघूयात. हे बघा, एकदम मस्त मोठ्या साईज मध्ये काळी वाम आहे. 280, 280 रुपये किलो वाम. नंतर इकडं कोळंबी दिसते. कोळंबी कशी दादा ही?
350.
350 रुपये किलो. आणि ही 420.
इकडे सुद्धा वेगवेगळे मासे आहेत मित्रांनो. बघा, हा नदीचा हलवा आहे. त्याच्यानंतर तिकडं हे सुद्धा आहे, रव आणि कटला सुद्धा आहे. ओ, हा हलवा कसा आहे? हा हा
काय म्हणताय?
कसा आहे हलवा?
हलवा 140 रुपये किलो.
140. आणि रव
काय रहू पण 140.
140, रव 140. मोठे झिंगे आहेत मित्रांनो इकडल्या साईडला, ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, एकदम मोठे आहेत, एकदम साईज वगैरे बघू शकता, एकदम मस्त. कसं आहे हा? झिंगे कसे आहेत? 460. मोठ्या साईज मध्ये आहेत मित्रांनो, 460 रुपये किलो. इथं बांगडे आहे बघा ताईंकडे. कसं आहे बांगडा? 200, 180 रुपये किलो. हा बघा, हा ब्लॅक रो आहे, कानोसी, छोट्या साईज मध्ये. कसं आहे हा? 50 रुपये किलो. कानोसी आहे मित्रांनो. बघा, त्याचा हे निवडतायत, 50 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं हे मिरगल आहे. तो मिरगल कसं आहे? 100 रुपये किलो. मिरगल आहे मित्रांनो, 100 रुपये किलो. आणि हा कटला आहे छोट्या साईज मध्ये. कटला कसा आहे कटला? 120, 120 रुपये किलो कटला. हाच बाहेर घ्यायला गेला तर मित्रांनो हाच कटला 200-250 रुपये किलोने विकतात, इथं 120 रुपये किलो. छोट्या साईज मध्ये मासे दिसत आहेत, छोट्या साईजचे. कसं आहे हा? काय नाव आहे माशाचं? भाता लोळी नाही मित्रांनो, याच्यामध्ये लय काटे असतात. भाता मासे 40 रुपये 50 रुपये किलो आहे सगळीकडेच. बोंबील आहेत बघा इथं, बोंबील बघा. कसे आहेत बोंबील? बोंबील कसे आहेत? 250, 250 रुपये किलो बोंबील. इकडे बांगडे, बांगडा कसा आहे? 220 रुपये किलो बांगडा. इकडे हा
ये 280 रुपये.
कोणता मासा आहे?
ये पोकर है.
पोकर, पोकर मासा बघा मित्रांनो, 140 ना?
280.
280, सॉरी 280 रुपये किलो पोकर मासा आहे, 280. त्याच्यानंतर हे बघा, हा कोणता आहे?
ये हो डॉलर, डॉलर.
डॉलर,
ये 250 रुपये.
डॉलर तो मगाशी दाखवला ना मित्रांनो, डॉलर तोच आहे, थोड्या मोठ्या साईज मध्ये, 180 रुपये किलो. इकडे वाकट दिसते मित्रांनो, बघा वाकटे. कसं आहे? 220, 220 रुपये. बघा तिकडे सुद्धा आहे वाकट, 220 रुपये किलो. इथं कोण आहे? तुम्ही आहेत का? हा कोणता मासा आहे? हा भोई. कसं आहे तो? 200 रुपये किलो आहे. भोई मासे मित्रांनो, पहिल्यांदाच बघायला भेटले. 200 रुपये किलो.
100 रुपये. पापलेट आहे, छोट्या साईजमध्ये पापलेट आहे मित्रांनो, 800 रुपये किलो. पुढं कुठला तरी वेगळा मासा दिसतोय, हा बघा, एकदमच वेगळा मासा आहे मित्रांनो, पहिल्यांदाच मार्केटमध्ये पाहायला भेटतोय. कोणता कोणता मासा आहे हा?
250 रुपये, 56 रुपये, 320.
काय बोलले त्याचं नाव?
चप्पल म्हणतात.
चप्पल. 250 रुपये किलो, 250 रुपये किलो चप्पल मासा. थापी हा 320 रुपये किलो. शिवडा वगैरे इकडे नदीचे येतं, शिवडा आहे
140 रुपये.
140 रुपये किलो. हा. कोणता? अरे पण गोळ हा आहे ना, <laughs> त्याचं नाव सांग. हा, त्याचं दुसरंच नाव आहे काहीतरी. थांब थांब, उचल ना. तार का?
तार.
हा, तार. कसा आहे तो?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. हा, ताड मासा आहे मित्रांनो, 400 रुपये. पडीन. हा, कसा आहे तो?
200 रुपये.
200 रुपये किलो. तो एक रू.
याला म्हणते एकूण. 650 रुपये.
650. ओके. आणि हा गोळ मासा आहे मित्रांनो, हा कसा आहे?
हा 550.
550 रुपये किलो. त्याच्यानंतर कोळंबी बघा, साईज बघा कोळंबीची, एकदम मोठी साईज कोळंबी आहे मित्रांनो. कोळंबी कशी आहे?
हे कोळंबी 800 रुपये.
800 रुपये, 800 रुपये किलो, 800 रुपये किलो.
हा सर.
इकडे बघा साफ केलेले सुद्धा कोळंबी आहे मित्रांनो, आणि शिंगटे सुद्धा आहेत.
दर्गाचा काजू 400 रुपये.
ते शिंगटे कसे दादा?
शिंगटे 200 रुपये.
200 रुपये किलो शिंगटे. इथं बघा चालट आहे, चालट मासे आहे मित्रांनो. कसं आहे तो चालट?
80.5 रुपये किलो.
80 रुपये किलो. हा कोणता मासा आहे? मतारी. कसं आहे तो?
गावामधून.
हा, 250, 250 रुपये किलो आहे म्हातारी मासे मित्रांनो, 250 रुपये किलो. रावस आहे तिकडल्या साईडला. इथं बघा खेकडे आहेत, नदीचे खेकडे.
कसे तो खेकडा?
कसे आहेत खेकडे? 200, 200 रुपये किलो खेकडे मित्रांनो.
हा कोणता मासा आहे?
खरखरा खरखरा.
करकरा. कसा आहे तो?
ते 450 रुपये किलो.
450 रुपये किलो करकरा मासे मित्रांनो. मग आपण बघितलं छोट्या साईजमध्ये होतं, हा थोडा मोठा आहे, 450 रुपये किलो. पलई आहे. हा कसा आहे?
आपले 160 रुपये किलो.
160 रुपये. आणि वाम ते?
300 रुपये किलो.
वाम 300 रुपये किलो. तर चला मित्रांनो, सगळे मासे दाखवण्याचा प्रयत्न केला. आज नदीचे मासे स्वस्त आहेत. स्वस्त म्हणण्यापेक्षा जेमतेम जसा रेट असतो त्याच रेटमध्ये येतं. बाकी समुद्राच्या माशांचा रेट आहे ना तो जास्त वाढला आहे, कारण की आत्ता जास्त शिकार होत नाही समुद्रामध्ये, त्याच्यामुळं रेट पण तसाच आहे. चला तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.